नमस्कार. पाहूया आजचा हवामान अंदाज. उद्या 6 जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट. राज्यात पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात येत आहे. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातील अनेक भागात सध्या पावसाचा जोर कमी झालेला आहे, तर काही भागात अजूनही जोरदार पाऊस झालेला नाही. हवामान विभागाने पुढील 5 दिवस राज्यातील बहुतांशी जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने आज कोकण, मध्य महाराष्ट्रातील घाटमाथा आणि पूर्व विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तर विदर्भातील उर्वरित जिल्हे आणि मराठवाड्यातील परभणी, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात येत आहे. उद्या हवामान विभागाने राज्यातील 6 जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. सिंधुदुर्ग, सातारा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर कोकणातील सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबई तसेच पुणे, अमरावती, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच विदर्भातील उरलेले 4 जिल्हे, मराठवाड्यातील जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली तसेच नगर आणि कोल्हापूर जिल्ह्याला काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये हलक्या सरींचा अंदाज आहे. शनिवारी विदर्भात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. बुलढाणा, अकोला आणि वाशिम जिल्ह्याला येलो अलर्ट तर उरलेल्या 8 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच कोकणात सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट तर उरलेल्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे, नगर आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड तसेच जळगाव जिल्ह्यालाही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. रविवारी आणि सोमवारीही कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातील काही ठिकाणी जोरदार तर अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.